नमस्कार मंडळी, मी सोनाली खेडकर. मंडळी, आज आपण आलेलो आहोत dwarkadas shamkumar यांच्या रविवार पेठमध्ये असलेल्या ब्रँचमध्ये. तर या ठिकाणी बघू शकता तुम्ही, दिवाळीसाठी नवीन असा स्टॉक आलेला आहे. सर्व नवीन व्हरायटी आहेत. हे बघा, छान आहे पॅकिंग, नवीनच पॅकिंग आहे, नवीन स्टॉक आहे. तर लवकरात लवकर येऊन सगळ्यांनी व्हिजिट करावी आणि छान छान सुंदर सुंदर अशा साड्या तुम्ही घेऊन जाऊ शकता. बघा, लवकर व्हिजिट करून. हा सर्व जो आहे नवीन स्टॉक आलेला आहे त्यांचा. तर आता या ठिकाणी आपण कव्हर करणार आहोत दिवाळी स्पेशल ऑफर काठपदर साड्यांसाठी. तर चला बघूया.
हे पहा, एक हजार पन्नासची आहे बनारसी सिल्क मध्ये, फक्त पाचशे पन्नास रुपयाला.
बनारसी सिल्क
बनारसी सिल्क मध्ये खूप सुंदर साडी ते.
डिझाईन वेगळी आली ना यावेळेस.
हा, डिझाईन वेगळे यामध्ये, प्रत्येक ह्याच्यामध्ये डिझाईन वेगळे येतील.
ही बुट्टी आतून पूर्ण असणार आहे का
पूर्ण पूर्ण बुट्टी आहे. हे बघा, हा ब्लाऊज आहे, हा पदर आहे.
कॉन्ट्रास्ट मध्ये? हा हा काठ दाखवा जरा एकदा. काठ सुंदर आहेत बघा.
सुंदर काठ आहे.
मोर छान केलेत ना खाली.
हम्म
कॉन्ट्रास्ट पण सुंदर आलाय. कलर किती मिळतील ह्याच्यात?
कॉन्ट्रास्ट पण सुंदर आलेले. कलर पण आहे त्याच्यामध्ये, दहा ते पंधरा कलर्स आहेत, डिझाईन्स आहेत वेगवेगळ्या.
हा हा हे सगळे कॉन्ट्रास्ट मध्येच
हा, कॉन्ट्रास्ट मध्ये चालेल सर्व.
मोर सारखेच असणार आहे, फक्त आतली जी बुट्टी ना ती चेंज असणार आहे बघा.
आतली जी बुट्टी वेगवेगळी येणार, आतली जी बुट्टी वेगळी येणार.
रेंज काय असणार आहे दादा?
रेंज एक हजार पन्नासशे पाचशे पन्नास ला फक्त.
पाचशे पन्नास.
बनारसी मऊ बँगलोर बनारसी सिल्क.
बँगलोर बनारसी silk Diwali special offer आहे का?
हा, Diwali special offer आहे.
छान आहे.
त्यानंतर हा एक आई साहेब आई साहेब पैठणी
आई साहेब पैठणी ट्रेंड मधली साडी.
ट्रेन मधली ऑफर मध्ये हे पण अकराशे नव्वदची आहे, फक्त पाचशे पन्नास ला.
हा, अकराशे नव्वद, फक्त पाचशे पन्नास ला.
हम्म. यामध्ये पण कलर डिझाईन भरपूर आलेले आहेत.
हा हा पदराला गोंडे आलेत ना त्याच्या.
पदराला गोंडे आलेले,
आणि ब्लाऊज पीस कॉन्ट्रास्ट मध्ये असणार का?
ब्लाऊज पीस कॉन्ट्रास्ट आहे. हे बघा, हा ब्लाऊज पीस बुट्ट्यांचा, हा मोरपंखी कॉन्ट्रास्ट बुट्टीचा लाइनिंग मध्ये पाचशे पन्नास ला.
मोरपंखी कॉन्ट्रास्ट असणार आहे ना? बुट्टीचा येतोय ब्लाऊज, लाइनिंगचा आणि बुट्टीचा. पाचशे पन्नास ना दादा? कलर कलर बारा ते पंधरा.
खूप सुंदर साडी, कलर आहेत बारा ते पंधरा कलर्स आहेत.
चापून चोपून बसणारी साडी.
त्यानंतर आहे पहा, हा चोपून चोपून बसणारी सॉफ्ट कपडा आहे.
हा,
त्यानंतर हे पहा, पटोला सिल्क मध्ये पंधराशे दहाला तीन हजार वीसशे आहे. Patola silk, soft silk,
soft silk एकदम चापून चोपून बसते ही साडी.
चापून चोपून बसणारी. हे बघा,
अशी प्रिंट असणार, वर्क आहे ना हे. छान आहे बघा. काठ पण सुंदर आहेत साडीचे.
काठ पण सुंदर आहे.
रेंज काय असणार दादा?
तीन हजार वीसशे पंधराशे दहाला.
पंधराशे दहा.
हा, ब्लाऊज पीस येईल कॉन्ट्रास्ट मध्ये.
ओके. ब्लाऊज पीस कसा असणार? हा वाला पदर ना
हा वाला पदर आहे, हा ब्लाऊज पीस कॉन्ट्रास्ट.
प्लेन मध्ये.
हा, ते रेड कलर मध्ये येईल.
हा हा छान. आणि ही काठांना डिझाईन छान.
हम्म काठाला डिझाईन आहे. हा नेस्ता भाग आहे. हे बघा, ब्लाऊज सॉफ्ट, कपडा सॉफ्ट आहे.
हा हा डिझाईन हो, चापून चोपून बसणार.
हम्म.
त्यानंतर हे आरी वर्क ब्लाऊज मध्ये येईल. तीन हजारची तेराशे नव्वद रुपयाला साडी आहे.
तेराशे नव्वद.
तेराशे नव्वदला ऑफर मध्ये.
खूपच कमी झाले ना रेंज.
हा, आता हे दसरा दिवाळी ऑफर आहे. डी एस मिलचं प्रोडक्शन आहे.
हा हा ओके. पदर सुंदर आहे.
डी एस मिल मध्ये पदर असा येईल, हा ब्लाऊज येईल.
हा, कॉन्ट्रास्ट खूप सुंदर आहे.
हम्म खूप सुंदर आहे. कलर डिझाईन भरपूर आहे त्याच्यामध्ये.
आणि साडी पूर्ण अशी ना, ही साडी येते ना पूर्ण बुट्टीची.
हा,
काठ बघा किती सुंदर आहे. काठांवर एकदा दाखवा. हे बघा, छान मोर तयार केले छोटे मोठे याच्यामध्ये. पिंक कॉन्ट्रास्ट येते. आणि ह्याचा ब्लाऊज पीस दादा प्लेन ना? हा, बुट्टे आहेत.
प्लेन नाही, बुट्टे येतील ना आतमध्ये,
हा, छान आहे.
पूर्ण आतमध्ये बुट्टे आहेत.
लाईट बुट्टी आहे.
हे आता दसरा दिवाळी महोत्सव चालू आहे सध्या.
हा हा,
खूप माल आलेले आहेत, खूप मजा. आता पार्सल फोडायला वेळ नाही.
भरपूर कलर आले का?
हा, कलर डिझाईन भरपूर आहेत.
अच्छा.
आता डी एस मिल महाराष्ट्राचे महावस्त्र dwarkadas shamkumar. आता अजून आमच्या दोन शाखा ओपन होत आहेत, एक हडपसरला आहे आणि कोथरूडला आहे.
हा, ही कुठली पैठणी?
कलांजलीमध्ये
कलांजली. पदर बघा किती सुंदर आहे. गोल्डन जरीचं काम येते आणि चटई बॉर्डर आहे ना दादा?
चटई बॉर्डर,
बॉर्डर दाखवा. हे बघा, अशी छान बॉर्डर आहे.
पदर, हा ब्लाऊज येईल, आरी वर्क ब्लाऊज येईल.
आरी वर्कचा छान आहे. हे असं कॉन्ट्रास्ट मध्ये येते ना. ह्याला बॅक गळा पण असणार आहे, फ्रंट गळा पण असणार आहे आणि स्लीव्ह पण असणार.
हा, बॅक फ्रंट स्लीव्स पण आहे.
छान आहे. रेंज काय?
एकोणीसशे पन्नास ला फक्त, तीन हजारची पन्नास ला.
एकोणीसशे पन्नास. छान. कलर डिझाईन्स डिझाईन्स एकच असते का ह्याची?
कलर डिझाईन आहेत भरपूर. हा, डिझाईन एकच कलांजलीमध्ये.
वेग हा, कलांजलीची डिझाईन एकच असते.
हा, त्यामध्ये ही एक पहा. बाराशे नव्वदला, दोन हजार पासष्टची साडी आहे, बाराशे नव्वद.
बाराशे नव्वद. कलर बघा किती छान आहे.
सॉफ्ट सिल्क पैठणी, लोटस पैठणी.
अच्छा, लोटस पैठणी आहे का ही?
हम्म कॉन्ट्रास्ट मध्ये आलेली ते.
हा हा. पदर बघा किती छान आहे. गोंडे येतात पदराला.
पदर छान,
कॉम्बिनेशन छान आहे ना? कलर कॉम्बिनेशन सुंदर आहे.
पदराला गोंडे. हा,
आणि बुट्टी बघा, दोन प्रकारची बुट्टी आहे.
ब्लाऊज कॉन्ट्रास्ट आहे, रुद्राक्ष आणि कोहिरी सिल्वर मध्ये आलेली आहे.
कोहिरीची बुट्टी आहे. हो. Blouse piece.
Blouse piece आहे, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे.
हा हा. बुट्टीच
हे वाला बुट्ट्यांचं
रेंज काय असणार आहे? बाराशे नव्वद ना दादा?
बाराशे नव्वद फक्त, दोन हजार नव्वद.
हो, दोन हजार नव्वद ची बाराशे नव्वद ला. ह्याच्यात कलर मिळतील ना?
हा, कलर डिझाईन भरपूर आहे, बरेचसे कलर, दोनशे ते अडीचशे पीस आहेत.
अच्छा. हा हा.
हा पटोला सिल्क मध्ये डिझाईन्स वेगवेगळे आहेत. हा, पटोलामध्ये आरी वर्क मध्ये रेंज पटोला सिल्क पंधराशे पन्नास ला, तीन हजार पंधराशे पन्नास ला.
पटोला सिल्क मध्ये रेंज काय असणार आहे दादा? तीन हजाराचे पंधराशे पन्नास ला. डिझाईन वेगवेगळा.
डिझाईन वेगवेगळी. हा एक पहा, कांजीवरम यात साडेचारशे पासून साडेसहाशे पर्यंत, साडेचारशे, पाचशे पन्नास, पाचशे नव्वद,
कांजीवरम साडेचारशे पासून रेंज स्टार्ट होते का?
पाचशे नव्वद, सहाशे पन्नास.
पूर्ण कॉपर जरी नाही,
पूर्ण कॉपर जरी ब्लाऊज बघा, ब्रॉकेट ब्लाऊज,
हो खूप सुंदर. आणि बुट्टी पण मोठी येते ना, फुलांची बुट्टी, काठ पण मोठे आहेत.
बुटी पण मोठी येते, काठ पण खूप छान साडी आहे, देणे घेण्यासाठी पण छान.
ब्लाउज पीस कसा असणार आहे?
ब्लाऊज पीस ब्रॉकेट आहे काय?
ब्रॉक हा वाला ना?
हम्म.
अच्छा, पूर्ण ब्रॉकेटचा. छान. रेंज काय असणार हिची?
हिची रेंज आहे ताई सहाशे पन्नासला, बाराशे साडी सहाशे पन्नासला, त्या साडेचारशे पासून सुरुवात आहे.
सहाशे सहाशे पन्नास, साडेचारशे पासून स्टार्ट आहे ना? छान.
हे पहा, हा बनारसी सिल्क मध्ये आपण ऑर्डर देऊन तयार केलेला आहे.
हा,
डीएस मिलचं प्रोडक्शन आहे.
हे वेगळं पॅटर्न दिसतंय ना काहीतरी?
हा लोटस लोटस डिझाईन केलेली आहे.
हा,
हे पहा, लोटस डिझाईन आतमध्ये,
छान आहे ना एकदम पदर.
फॅन्सी पैठणी,
हो, आणि साडी पूर्ण अशी आहे ना लाइनिंग?
पूर्ण ऑल ओव्हरची डिझाईन. यात पण कलर्स वगैरे भरपूर आहेत.
हो, खूप सुंदर. हा, काठ पण सुंदर आहे साडी.
काठ पण सुंदर आहे, कलर्स पण आहेत. हे पहा,
आणि ब्लाउज पीस कसा असणार हा?
ब्लाऊज पीस असा येईल,
हा, प्लेन बुट्टीच.
पूर्ण मिन्याची मुन्याची डिझाईन आहे, आतमध्ये डिझाईन आहे.
हो, सेल्फ मध्येच ना?
हा सेल्फ मध्ये
हा, ह्याच्या डिझाईन एकच असते काही?
एकच डिझाईन याच्यामध्ये, कलर चेंज येते.
अच्छा, कलर चेंज ना. छान आहे.
हे पहा, त्यामध्ये पुढचा कन्सेप्ट आहे बघा, दोन हजारचे अकराशे नव्वद याची रेंज येते ही अठराशे चाळीसशे अकराशे पन्नासला फक्त, पन्नासला.
रेंज रेंज नाही सांगितली दादा याची. अकराशे पन्नास. छान.
हे बाप, त्यातलं पुढचं व्हर्जन बनारसीमध्ये दोन हजारचे अकराशे नव्वदला, आपण खूप छान आहे, नव्वद.
दोन हजार रुपयाची अकराशे नव्वद रुपये. पीच कलर ना,
पीच पीच
खूप ट्रेंड मध्ये हा कलर, पीच कलर आवडतो.
ट्रेनमध्ये चालू आहे आता. ह्याच्यामध्ये सेट टू सेट माल आलेला आहे पूर्ण, दोनशे ते अडीचशे पीस अवेलेबल आहेत.
हो हो हा हा
हे बघा, त्यातमध्ये डिझाईन वेगळे आहेत मुनियामध्ये, हा पण पेस्टलमध्ये येईल साडी बघा, त्याच रेंजमध्ये येईल.
अच्छा. हा, हिची पण रेंज तीच का? अच्छा.
यात अकराशे पन्नास पासून आहे, अकराशे पन्नास, सतराशे पन्नास, बावीसशे पन्नास, जशी पाहिजे तशी क्वालिटी येईल.
हा हा
हे डी एस मिलचं प्रोडक्शन आता दिवाळी, दसरा दिवाळी ऑफर.
अच्छा. अं, ह्या पीच कलरच्या साडीचे कार्ड दाखवा एकदा. आणि दादा हिचा ब्लाउज पीस कसा येणार आहे? कार्ड बघा किती सुंदर आहे. ब्लाउज पीस हा वाला.
हा ब्रॉकेट ब्लाऊज,
अच्छा. हम्म.
हा वाला ब्लाऊज पूर्ण पेस्टलमध्ये येतात.
अच्छा.
आपण ऑर्डर देऊन तयार केलेले आहे.
हा
जे तीस हजार चाळीस हजारच्या साड्या आहेत ना, त्याची कॉपी केलेली आहे.
हा छान.
ते द्वारकादास श्यामकुमारचं प्रोडक्शन आहे. बहात्तर शॉप आहेत मॅडम आणि सात मिल आहेत.
हम्म.
हे पहा, पेस्टल कलर मध्ये ही एक डिझाईन, अशा भरपूर डिझाईन अजून पार्सल पडत आहेत माझ्याकडे.
बनारसीच ना? अच्छा, दिवाळीसाठी नवीन आले.
दोनशे ते अडीचशे पार्सल आले आहेत खाली.
हा
बघा तुम्ही, एका चालूच आहे.
हो, नवीन स्टॉक आलाय ना दिवाळीसाठी?
नवीन स्टॉक आलेला आहे. हा.
आणि लवकरात तुम्ही काय सांगताल अं, आपल्या व्ह्युअर्सना काय सांगताल?
लवकरात लवकर कसं आता दिवाळीमध्ये खूप गर्दा असतो.
हा.
रेग्युलर कस्टमर जे आहेत ना, त्यांनी लवकरात लवकर दसऱ्याच्या नंतर लागलीच खरेदीला सुरुवात करावी.
छान.
कारण कसं पुन्हा गर्द्यामध्ये कसं असतं, खूप गर्दा असतो, चार चार कस्टमर हँडल करावं लागतं एक एक.
हा. ज्यांना गर्दी नकोय त्यांनी लवकरात लवकर येऊन व्हिजिट करा.
हा, लवकरात लवकर येऊन dwarkadas shamkumar रविवार पेठ येथे येऊन आपली मनसोक्त खरेदी करावी. कसं वेळ पण असतो, रिजनेबल रेंज रेंज आहे आणि सर्व्हिस देण्यासाठी वेळ असतो सेल्समनकडे, कारण एक एक सेल्समॅन चार चार कस्टमर हँडल करणार.
ते रिझनेबल रेंज मध्ये. हिची रेंज काय असणार आहे? हा.
एकोणतीसशे पन्नासशे चौदाशे पन्नासला फक्त. लोटस पैठणी.
लोटस पैठणी ना?
हम्म.
कलर छान आहे ना? कलर एकदम सुंदर आहे साडीचा बघा.
कलर खूप छान आहे. यामध्ये सेल्फमध्ये येणार.
सेल्फ मध्येच येणार? अच्छा, छान.
लोटस आपण ऑर्डर देऊन तयार केलेला आहे मॅडम. त्यामध्ये प्युअर घेते तीस हजार पच्चीस हजार येते.
स्पेशली. हा.
तर हे तुमचं जेणेकरून साधारण कस्टमर कस्टमरला पण लाभ घेता यावा.
अच्छा.
हे बघा, दोन हजार नऊशेची साडी चौदाशे पन्नासला फक्त.
चौदाशे पन्नास.
चौदाशे पन्नास.
साडी छान आहे पण हा.
लोटस पैठणी.
आणि ब्लाऊज पीस कसा?
ब्लाऊज पीस असं येणार, सेल्फच येणार.
काठांना स्लीवला काट येणार का?
ते काय काट स्लीवला काट येतात.
हे वाले.
ते पण
हा, एकदम सुंदर आहे आणि चापून चुपून बसणार आहे साडी.
खूप सुंदर साडी चापून चुपून बसणार. कपडा बघा ना, खूप सुंदर सॉफ्ट आहे.
हो, सॉफ्ट आहे खूप.
त्यामध्ये हाय काला पहा तक्षशिलामध्ये, तक्षशिलामध्ये हे तक्षशिला वन आहे
तक्षशिला वन.
अं, आणि ही तक्षशिला टू असे दोन कन्सेप्ट आहेत आपण तयार करून घेतलेले आहेत.
हा.
नऊशे साडे नऊशे साडी आहे पाचशे नव्वद रुपयाला फक्त.
फक्त पाचशे नव्वद.
पाचशे पा- पाचशे नव्वदला फक्त. हे पहा, हा तक्षशिला वन आहे.
हा हा.
ही जे डिझाईन आपण सुरुवातीला आपण तयार करून घेतलेली आहे.
जी सुरुवातीला आली होती. हा हा.
तक्षशिला बी एस मिलचं प्रोडक्शन आहे तक्षशिला सिल्कमध्ये.
ही सुरुवातीची तक्षशिला आहे आणि ही नंतर आली.
हा, सुरुवातीची. आणि ही तक्षशिला आता सेकंड नंबर, दुसरा नंबर आहे तक्षशिला टू.
थोडीशी डिझाईन चेंज होणार.
बाराशेची सहाशे साठला देण्या घेण्यासाठी खूप खूप सुंदर मॅडम. याच्यामध्ये भरपूर डिझाईन्स आहेत, द्यायला घ्यायला पण छान आहे.
हा.
बाराशेची एक साडी आता सध्या डीएस मिल डीएस मिलचं प्रोडक्शन असल्यामुळं सहाशे पन्नासला आहे.
हा. आणि हिला गोंडे आले.
पदराला गोंड आहेत, सेल्फमध्ये ब्लाऊज आहे.
गोंडे आले.
ब्लाऊज पहा, हा पहा,
स्लीव्हला काट येणार आणि लाईट बुट्टी अशी
स्लीव्हला काट आहे ना. हा, लाईट बुट्टी. साडी डिझाईन बघा,
पूर्ण भरलेली आहे ना.
तीस ते पस्तीस डिझाईन्स आहेत यामध्ये, छोटी मोठी वेलांची वेलींची भरपूर आहेत.
ह्याच्यात एवढा डिझाईन मिळतील तीस पस्तीस. छान.
द्यायला घ्यायला खूप छान आहे, म्हणजे कसं देण्या घेण्यासाठी पण चालतो.
हो.
त्यामध्ये हा हा यामध्ये दोन शेड आहेत, एक डार्क आणि एक लाईट.
आणि आपण पण यूज करू शकतो ना, पटकन नेसता येईल. दोन्ही शेड मिळतात.
हा डार्क आहे आणि तो लाईट शेड.
हा, हा डार्क वाला.
हा सातशे सत्तर आहे, साडेसहाशे सातशे सत्तर.
ह्याची रेंज असेल ना.
कपडा सॉफ्ट आहे,
हो, छान आहे.
त्यामध्ये पण डिझाईन आहेत भरपूर वेगवेगळे.
छान.
हा एक बनारसी सिल्कमध्येच येतो हा.
सतराशे साडेसतराशे साडी सतराशे पन्नासची
हम्म.
ऑफर मध्ये तुम्हाला एक हजार नव्वदला येणार.
एक हजार नव्वद.
नव्वदला.
रेंज एकदम छान आहे ना? आणि साडी बघा किती सुंदर आहे, पूर्ण गुलाबाचे फुलं भरलेले.
हा, बनारसी. पूर्ण गुलाबाचे फुलं आहेत.
किती अं, म्हणजे नेसल्यानंतर किती छान लुक देणार आहे बघा साडी. गोल्डन गुलाबाचे फुलं आहेत असे.
ते कसं पाच ते सहा हजारची साडी घ्यायला कसं दिपावळी असते, एका दिवसासाठी कोणी घेऊ शकत नाही.
एकदम सुंदर. हो.
ते आपण ऑर्डर देऊन तयार केलेलं आहे, म्हणजे सर्वांना लाभ घेता यावा.
एकदम रिच साडी वाटते अशी.
सिंपल सोबर मध्ये.
हो.
हे खास आपलं बी एस मिलचं प्रोडक्शन आहे.
ब्लाऊज पीस कसा असणार दादा?
ब्लाऊज पीस असं येणार.
मिक्स मध्ये ना?
सेल्फ मध्ये येणार.
सेल्फ मध्ये.
ते काय सिल्वर, पिंक कलर, सिल्वर आणि पिंक दोन कलर
ह्याच्यात पिंक कलरची बुट्टी ना? हो. साडीची रेंज एकदम कमी आहे.
स्टॉक आलेला आहे. हे पहा, बांधणीमध्ये पण वेगवेगळे कन्सेप्ट आहेत.
बांधणीमध्ये. हो.
मग डिझाईन्स दाखवतो, खूप छान डिझाईन ते. हे पहा, फक्त पाहून घ्या तुम्ही.
सिम्पल मध्ये पण आहे.
सिम्पल सोबर जसे पाहिजे तसे तुम्हाला आठशे नव्वद, साडेसहाशे, नऊशे नव्वद. तेव्हा आठशे नव्वद मध्ये खूप छान बांधणी पॅटर्न आहे.
ही आठशे नव्वद ना?
हा.
ही बघा आठशे नव्वद. ही आठशे नव्वद ला.
खूप व्हरायटी एवढी दाखवायला वेळ नाही मॅडम.
आणि हा कलर बघा किती सुंदर आहे.
खूप छान साडी आहे.
एक हजार पन्नास ना दादा?
एका पार्सल मध्ये एक हजार पन्नास ला.
हो. हिला वर्क आहे ना?
वर्क आहे, गोटा वर्क मध्ये.
हो.